नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धनुराशी नमस्कार श्रोत्यांनो, तुमचं स्वागत आहे राशी स्वामी माऊली या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासाठी खास संदेश मी घेऊन आली आहे धनुराशींच्या जातकांसाठी. 28 ते 31 डिसेंबरच्या दरम्यान आपल्या आयुष्यात एक आनंदाची गोड बातमी येणार आहे, जी ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि मनात नवा उत्साह जागृत होईल. या 4 दिवसांच्या काळात ग्रहस्थिती आपल्याला विशेष सकारात्मक ऊर्जा देईल. जीवनातील जुन्या अडचणी दूर होतील, आर्थिक स्थिती सुधारेल, नात्यांमध्ये सुसंवाद वाढेल आणि आत्मविश्वासाने मन परिपूर्ण होईल. या व्हिडिओत मी तुम्हाला विस्ताराने सांगणार आहे की कोणते निर्णय घ्यावे, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे आणि या 4 दिवसांचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला कसा मिळवता येईल ते. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया धनुराशींच्या या 4 दिवसांचा खास मार्गदर्शन. धनुराशींच्या प्रिय भक्तांनो, आपले दिवस जसजसे 28 डिसेंबरच्या दारात येत आहेत तसतसे तुमच्या जीवनात नव्या उत्साहाचे रंग उमटणार आहेत. या 4 दिवसांच्या काळात ग्रहस्थिती आपल्याला अशी ऊर्जा देईल ज्यामुळे तुम्ही जुन्या चिंता विसरून फक्त नवे आनंदाचे क्षण अनुभवू शकता. हा काळ फक्त साध्या दिवसांचा नाही, तर आपल्या भावनिक, आर्थिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. प्रत्येक क्षणाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आपल्या यशाच्या दारावरची किल्ली ठरेल. या काळात धनुराशींच्या लोकांसाठी एक अनपेक्षित आनंदाची बातमी येणार आहे, ज्यामुळे मनात असलेला ताण दूर होईल आणि जीवनात नवी उमंगाची सुरुवात होईल. 28 डिसेंबरपासून 31 डिसेंबरपर्यंत वृषभ, गुरु आणि शुक्र यांची विशेष योगरचना आपल्यावर सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. या काळात तुमच्या आयुष्यातील आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. एखादे जुने आर्थिक प्रश्न आपोआप सोडवले जातील आणि मनस्थितीत स्थिरता येईल. हे 4 दिवस तुमच्यासाठी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात नवे मार्गदर्शन घेऊन येणार आहे. घरातील सुख समृद्धी वाढेल, कौटुंबिक संबंध दृढ होतील आणि मानसिक शांती मिळेल. या दिवसात कोणत्याही महत्त्वाच्या करिअरच्या बाबतीत धनुराशीच्या लोकांना या 4 दिवसात विशेष प्रगती दिसून येईल. जुने प्रोजेक्ट्स किंवा अडचणींचे काम यशस्वी होईल. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना अपेक्षेप्रमाणे मान्यता मिळेल. ज्यांना व्यवसाय आहे त्यांना नवीन संधी मिळतील आणि आर्थिक लाभ वाढेल. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळण्याची ही वेळ आहे. या काळात घेतलेले निर्णय हे दीर्घकालीन लाभासाठी मार्गदर्शन करतील. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये देखील या काळात धनुराशींच्या लोकांसाठी आनंदाची गोड बातमी येणार आहे. जुने मतभेद मिटतील, गैरसमज दूर होतील आणि नाते अधिक सखोल व दृढ होतील. आपल्या प्रियजनांशी संवाद साधताना संवेदनशीलतेने वागल्यास संबंधांमध्ये नवी ताजगी येईल. एखादं प्रेम संबंधात नवीन वळण येईल आणि एक नवे समाधान मिळेल. या काळात तुमची मानसिक स्थिरता आणि सामंजस्य नात्यांना अधिक बळकटी देईल.
आरोग्याच्या बाबतीत 28 ते 31 डिसेंबरच्या काळात तुम्हाला सामान्यतः चांगली प्रकृती मिळेल. पूर्वीच्या काही मानसिक ताणतणावामुळे येणाऱ्या त्रासात घट होईल. योग, ध्यान आणि साधी शारीरिक व्यायाम यांचा नियमित सराव केल्यास शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यात सुधारणा होईल. या काळात आहारावर विशेष लक्ष देणे आणि पुरेशी झोप घेणे हे अत्यंत फायदेशीर ठरेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करून बाजूला असलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे खास सदस्य व्हा, भाग्यवान ठराल. आर्थिकदृष्ट्या धनुराशींच्या लोकांसाठी या काळात अचानक मिळणारी आर्थिक गोड बातमी येईल. एखादी प्रॉपर्टी, बोनस किंवा अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. जुन्या कर्जाचे प्रश्न सोपे होतील आणि गुंतवणुकीतून अपेक्षित लाभ मिळेल. या काळात आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी जरा शांत मनाने विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या काळातील आर्थिक निर्णय हे भविष्यातील स्थिरतेसाठी आधार देतील. 28 डिसेंबरला बुधग्रहाची शुभ स्थिती आपल्यावर सकारात्मक प्रभाव टाकेल. तुमच्या ज्ञानात वाढ होईल, नवीन कल्पना जन्मतील आणि आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव येईल. एखाद्या नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात, आत्मविकासाचे साधन किंवा नवीन कौशल्य शिकणे यासाठी हा दिवस उत्तम राहील. ज्ञानार्जनाने आपली अंतर्गत शक्ती आणि आत्मविश्वास वाढेल. 29 डिसेंबरला शुक्रग्रह तुम्हाला सौंदर्य, आकर्षण आणि सर्जनशीलतेच्या क्षेत्रात सकारात्मक ऊर्जा देईल. या दिवशी तुमच्या कौटुंबिक नात्यांमध्ये सौख्य वाढेल, नवीन मित्र बनतील, जुने संबंध अधिक दृढ होतील. प्रेम, मैत्री आणि सहकार्य यामध्ये विशेष लाभ मिळेल. तुमच्या संवादशैलीत सुधारणा करून तुम्ही इतरांवर चांगला प्रभाव पाडाल. 30 डिसेंबरला सूर्य आणि गुरु यांचा योग आपल्याला आत्मविश्वास, नेतृत्व कौशल्य आणि मानसिक स्पष्टता देईल. या दिवशी घेतलेले निर्णय हे दीर्घकालीन फायद्यासाठी योग्य राहतील. कार्यक्षेत्रात तुम्हाला मान्यता मिळेल, प्रोजेक्ट यशस्वी होतील आणि समाजात तुमची प्रतिमा दृढ होईल. या दिवशी धनुराशींच्या जातकांच्या कृतीत प्रामाणिकपणा आणि समर्पण या गुणांचा प्रभाव दिसून येईल. 31 डिसेंबरला चंद्रग्रह तुमच्या भावनात्मक स्थितीवर सौम्य प्रभाव टाकेल. मनस्थिती समाधानी, शांत आणि आनंदी राहील. जुने मनातील ताण सुद्धा दूर होतील. तुमची मानसिक स्थिरता वाढेल. आपले मन, प्रियजन आणि कौटुंबिक आपल्यावर प्रेम आणि विश्वास दाखवतील. या दिवशी साधे ध्यान, प्रार्थना किंवा आत्मपरीक्षण यासाठी योग्य वेळ आहे. 4 दिवसांच्या काळात आध्यात्मिकदृष्ट्या धनुराशींच्या लोकांसाठी नवे अनुभव येतील. योग, ध्यान आणि सकारात्मक साधने तुम्हाला मानसिक शांती देतील. तुमच्या जीवनातील अडचणी सहज सोडवता येतील. आध्यात्मिक उन्नतीसाठी हा काळ अनुकूल आहे. तुमच्या अंतर्गत शक्तीला जागृत करून तुम्ही नवीन ऊर्जा प्राप्त करू शकता. या काळात तुमच्या जीवनात येणारी आनंदाची बातमी फक्त आर्थिक किंवा बाह्य नाही, तर ती तुम्हाला मानसिक आणि भावनिक समाधान देखील देईल. जुने चिंता मिटतील, नवीन आशा जन्मतील आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येईल. ही गोड बातमी तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात बळकटी देईल. 28 ते 31 डिसेंबरच्या काळात तुम्हाला तुमचे कर्म आणि प्रयत्नांचे योग्य फळ मिळेल. तुमची मेहनत, प्रामाणिकपणा आणि संयम याला योग्य मान्यता मिळेल. जीवनातील प्रत्येक निर्णय हे सुलभतेने घेता येतील. या काळात तुमच्या अंतर्गत शक्तीला जागृत करून तुम्ही नवीन दिशा आणि संधी स्वीकारू शकता. धनुराशींच्या जातकांनो, या 4 दिवसांच्या काळात मिळालेली आनंदाची गोड बातमी तुमच्या जीवनात नवा उत्साह आणेल आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा तुम्ही पार करू शकता, नवीन उन्नती साधू शकता आणि मनस्थितीत स्थिरता राखू शकता. या काळातील सकारात्मक ऊर्जा तुम्हाला दीर्घकालीन सुख आणि समाधान प्रदान करेल. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की 28 ते 31 डिसेंबरचा हा काळ तुमच्यासाठी विशेष आहे. ग्रहस्थिती योग्य आणि तुमच्या प्रयत्नांच्या फलस्वरूप तुम्हाला नवी गोड बातमी मिळेल. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश, समाधान आणि आनंद अनुभवता येईल. या काळात तुमच्या अंतःकरणाशी निगडीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ही आनंदाची बातमी, गोड बातमी ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल आणि मनात नवे उत्साह भरून जातील. या 4 दिवसांचा योग्य उपयोग करून तुम्ही आर्थिक, भावनिक आणि वैयक्तिक जीवनात मोठा फरक अनुभवू शकता. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल, नात्यांमध्ये सुसंवाद वाढेल आणि मनात शांती व समाधान प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून पुढील राशी भविष्यवाणी आणि आध्यात्मिक मार्गदर्शन तुम्हाला वेळेवर मिळत राहील. धनुराशींच्या सर्व जातकांना माझ्याकडून अनेक शुभेच्छा. तुमचे आयुष्य सदैव आनंदाने, सकारात्मकतेने आणि यशाने भरलेले राहो. भेटूया पुन्हा लवकरच एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.